कोणकोणते नंदी आलेत मी तुम्हाला दाखवतो बघा. स्वतः हिंदकेसरी भारत पण मैदानात दाखल आहे बघा. रायना पण आहे. अरे हिंदकेसरी रायफल पण मैदानात दाखल आहे.
लय धुरण
यांची टीम आहे.
चार स्क्रीन आहे.
दादा किती गट आहे? गट किती आहे?
45 मध्ये.
45 मध्ये पळणार आहे बघा रायफल. तर समोरच बघा लक्ष्मणराव पण मैदानात दाखल आहे. या किती गटात आहे?
12.
12 मध्ये पळणार आहे. बावधनकरांचं लक्ष पण मैदानात दाखल आहे बघा. भाऊ किती गट आहे भाऊ?
गटच फिक्स झाला आमचा अजून.
अजून गट नाही पुकारला लक्षाचा.
हा कुठला पण लक्ष आहे.
मिलिंद दादा यांचा भुंगा मैदानात दाखल आहे. तर काही समोरच बघा उर्मिला ताईंचा राजा पण आहे, दुसऱ्या गटात पळणार आहे. व्हाईट गोल चिक्या पण मैदानात दाखल आहे बघा. किती गटात पळणार भाऊ? किती गटात पळणार आहे? 12 किंवा 36 मध्ये पळणार आहे बघा व्हाईट बॉल चिक्या. बघा हिंदकेसरी लखन व मैदानात दाखल आहे. अजून गट काय पळून ना आला वाटतंय. तर काही पिस्टन 22-11 पण आहे बघा समोरच. तिकडे सोन्या आहे. यमन दादा फुलोरे यांचा हारण्या 722 मैदानात दाखल आहे.
ठारगारीचा मानकरी न्या. राहुलदादा पाटील यांचा बिंजोरचा बादशाह मथुर 1001 मैदानात सज्ज. तर काही समोरच बघा विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा डॉन नवीन खरेदी वाट. तेजा घोडचा छोटा सर्जा बबलू चाचा व्हाईट गोल्ड. त्या घटना झाला ना अजून? घटना झाला ना? महाराष्ट्राचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा मैदानात सज्ज झाला बघा आता. आता उतरवला दादा, आताच उतरवला.
हो, आताच टेस्ट आणलाय.
शॉटगन मेहरबान महबूब पिंजोरचा बादशाह. बक्याडॉन पण मैदानात सज्ज आहे. पंढरी अप्पा फडके यांचा पक्षा 10-10.